अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. दुसऱ्या मित्रासोबत मोबाईलवर चॅटिंग करण्याच्या कारणावरून मोबाईल चार्जिंगच्या वायरने प्रियकराने प्रेयसीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. विशेष म्हणजे हत्या करून मृतदेह निर्जन स्थळी फेकून देण्यात आला होता. याबाबत पंचवटी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. नाशिक खासगी नर्सिंग होममध्ये परिचारिका असलेल्या युवतीचा प्रियकराने गळा आवळून खून करत पुरावा नष्ट करण्याकरता मृतदेह निर्जन स्थळी फेकून दिल्याचा प्रकार घडलाय. रासबिहारी आरटीओ लिंक रोडवर मृतदेह आढळून आला. प्रियांका वसावे वय चोवीस, राहणार अक्कलकुवा नंदुरबार असे खून झालेल्या युवतीचं नाव आहे. पंचवटी पोलिसांनी दोन तासात संशयित प्रियकराचा छडा लावत त्याला अटक केली. प्रियकर सागर तडवीसह त्याला मदत करणारा संशयित गुमनर रासे या दोघांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आडनाव नाका येथील एका नर्सिंग होममध्ये परिचारिका म्हणून नोकरी करत असलेली प्रियांकाचे तिच्या गावातील सागर चिवदास तडवी याच्यासोबत प्रेमसंबंध होते. दत्तनगर अंबड येथे राहणारा सागर तडवी खाजगी कंपनीमध्ये नोकरीला आहे. प्रियांका सायंकाळी पाच वाजता त्याला भेटण्यास दत्तनगर येथील त्याच्या खोलीवर गेलेले होते. रात्री सागर झोपलेला असताना प्रियांका एका युवकासोबत चॅटिंग करत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. यावरून दोघांमध्ये वाद झाला. या वादात सागरने चार्जिंग वायरने तिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर आपल्या मित्रांना सोबत घेऊन त्याच्या दुचाकीवरून ट्रिपल सीट जाऊन पंचवटी परिसरात निर्जनस्थळी हा मृतदेह टाकण्यात आला. पोलिसांनी अवघ्या काही तासातच या हत्येचा उलगडा केला.
काल सकाळी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका तरुणीचा मृतदेह सकाळी एका ठिकाणी सापडला होता. त्या ठिकाणी असं लक्षात आलं होतं की त्या मुलीबरोबर ची बॅग आहे आणि बॅगेमध्ये तिच्या चपला देखील आहेत आणि तिच्या गळ्यावरती जखमेच्या लिगेचर मार्क आहेत. यावरून एकंदर त्या मुलीचा घातपात केला असल्याचा संशय वाटत होता. त्या अनुषंगाने प्रथम त्या मृतदेहाचा पंचनामा करून त्याचे शवविच्छेदन करण्यात आलं. त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की त्या मुलीचा गळा आवळून खून करण्यात आलेला आहे, हँगिंग करण्यात आलेला आहे. सुरुवातीला मुलीची ओळख पटवण्यात आली. त्या मुलीच्या बॅगेतल्या साहित्यावरून तिची ओळख पटवण्यात आली, पण नेमका हा प्रकार कुणी केला असावा याच्याविषयी काही वेगानं चक्र फिरवण्यात आली. त्याविषयी विशेष पथक पंचवटी पोलीस स्टेशनतर्फे स्थापन करण्यात आलं आणि त्या मुलीचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये तिचं संभाषण कुणाशी झालं होतं आणि ती शेवटी कुणाच्या संपर्कात होती यावरून ज्या व्यक्तीने या मुलीचा खून केला त्याला काल ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याचा एक साथीदार याला देखील काल ताब्यात घेण्यात आलेला आहे. प्रथमदर्शनी ह्या मुलीचे एका मुलाबरोबर संबंध होते, मैत्री होती. त्या मुलाच्या डोक्यात संशय होता की ही दुसऱ्या एका मुलाशी बोलत आहे आणि त्या दुसऱ्या मुलाशी बोलू नये असं तो तिला सांगत होता. यावरून त्यांचा वाद झाला आणि त्या वादातूनच त्याने तिचा खून केला असल्याचं काल कबुली दिलेली आहे. एकंदर संशया संशयातून आपल्या मैत्रिणीचा खून केल्याची घटना घडली आणि अतिशय कमी वेळेमध्ये पंचवटी पोलीस ठाणे येथील अधिकाऱ्यांनी परिश्रम घेऊन हा गुन्हा उघडकीस आणला आहे. तो जो आरोपी आहे, आरोपीच्या सांगण्याप्रमाणे दुसऱ्या एका मुलाशी ही मुलगी संपर्कात होती, त्यांच्याशी ते संभाषण करत होती, चॅटिंग करत होती. हा त्या मुलाशी संपर्क ठेवू नका असं तिला तो आग्रह करत होता, पण तरी हिचा त्या मुलाशी संपर्क होता. याचा राग मनात धरून त्याने काल त्यांच्यामध्ये आपसात त्या मुलाच्या रूमवरच वाद झाला आणि त्या वादातून त्याने तिचा गळा आवळून खून केल्याची घटना घडलेली आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.